स्वागत आहे आपले एका नवीन व्हिडिओमध्ये भाजी फटाका रेसिपी वनितामध्ये. बाजारमध्ये खूप अशा प्रमाणामध्ये आता ओल्या शेंगा यायला सुरुवात झालेली आहे. तर आपण आज ओल्या शेंगा कशा उकडायच्या हे पाहणार आहे. त्याआधी सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी. शेंगा चांगल्या स्वच्छ करून घ्यायच्या आहे आपल्याला. माती सर्व निघाली पाहिजे शेंगाची. शेंगा धुतल्यानंतर अशा पद्धतीने चाळणीमध्ये काढून घ्यायचे एका आणि त्या कोरड्या करून घ्यायच्या आहे. शेंगा कोरड्या झाल्यानंतर आपण शेंगाचं टोक थोडंसं अगदी फोडून घ्यायचं आहे, म्हणजे आपण मीठ घालणार आहे ते त्यामध्ये मुरेल चांगलं. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. कुकरमध्ये पाणी घेतलं आहे, 1 ते 1.5 ग्लास इतकं पाणी घालायचं आणि आता डायरेक्ट मी कुकरमध्ये शेंगा टाकत आहे. अशाच पद्धतीने सर्व शेंगा आपण फोडून घेणार आहे टोकाला. जास्त वेळ लागत नाही आणि हाताने जर नाही झालं तर मुसळीच्या साहाय्याने पण फोडू शकतो, ते पण दाखवते मी तुम्हाला. अगदी थोड्याशा टोकालाच फोडायच्या. खूप अशा निब्बर शेंगा होत्या या, त्यामुळे इथे मुसळीचाच वापर केला आहे मी पण. आता शेंगा फोडून झाल्या आहे. आता मीठ घालून घ्यायचं त्यामध्ये. मीठ टाकून 2 ते 3 मिनिटांसाठी भिजू द्यायच्या आणि 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण लावायचं आहे कुकरला. गॅस फुल ठेवायचा आहे आणि 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. 3 शिट्ट्या काढल्यानंतर पूर्ण वाफ निघाल्यानंतरच झाकण खोलायचं आहे कुकरचं. बघू शकता थंड झाले आहे आपले शेंगा, छान अशा उकडल्या आहे. तुम्हाला फोडून दाखवते मी. अगदी मीठ पण खूप छान मुरलं आहे शेंगामध्ये.
छान उकडल्या शेंगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि कोण कोण अशा पद्धतीचे शेंगा उकडतं कमेंटमध्ये सांगा.